Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा तालुक्यातील कपिलापुरी, सोनारी, रुई, खामसगाव, सोनगिरी, कारंजा, भोंजा, वांगेगव्हाण, लोणी व खासगाव या गावांमध्ये बिबट्या या वन्यप्राणी एकवीस नोव्हेंबर रोजी आढळून आला आहे. वन विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी मोक्यावर जाऊन पाहणी केली असता काही पाळीव जनावरांवर बिबट्याने हल्ला करून ठार केले, मारल्याचे दिसून आले आहे. खबरदारीचा उपाय म्हणून कपिलापुरी, सोनारी, खामसगाव, रुई, सोनगिरी, कारंजा, भोंजा, वांगेगव्हाण, लोणी व खासगाव सह इतरही गावात वनकर्मचारी तैनात केले असून ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी सतर्क राहावे असे आवाहन वन विभागाने केले आहे. शेतकऱ्यांनी शेतात रात्री मुक्काम करू नये, जनावरे बंदिस्त गोठ्यात अथवा निवाऱ्यात बांधावे, लहान मुलांना एकट्याने फिरू देऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये. ज्या गाव व शिवारात बिबट्या आढळल्यास संबंधित विभागाच्या सरपंचांना कळवावे. अफवा पसरवणाऱ्यांपासून दूर राहून पुढील संभाव्य मानवी व पाळीव प्राणी यांची होणारी जीवितहानी टाळावी असे आवाहन सहाय्यक वनसंरक्षक रोहयो व कॅम्पा व्ही बी तांबे यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.